न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रामला.
नाभिक समाजाच्या वतीने अकोल्यात संत सेना महाराज पुण्यतिथी सोहळा आयोजित करण्यात आला होता. संत सेना महाराज यांच्या मूर्तीवर अभिषेक तसेच सत्यनारायण महापूजा करण्यात आली. संपूर्ण शहरातून मिरवणूक देखील काढण्यात आली. यामध्ये सर्व नाभिक बांधव सहभागी झाले होते. यावेळी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी त्यांचा नाभिक समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी आयोजित सभेच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ रमेश शेठ चौधरी हे होते. यावेळी बाळासाहेब मदने, तुळशीराम सोनवणे, संभाजी चौधरी, किशोर चौधरी, दत्तात्रय शेलार, आत्माराम काळे, निलेश मदने, मंगेश शिंदे, महेश भराडे, ऋषिकेश बिडवे, बाळासाहेब शेलार, अमोल कोल्हाळ, अमोल चौधरी, दत्तात्रय वाघमारे, गणेश सोनवणे आदी उपस्थित होते. यावेळी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी अकोले शहरात झालेली 90% विकास कामासाठी मी निधी आणला आहे, शहरात अनेक आणखी करावयाची आहेत असेही ते म्हणाले. आज दिनांक न्यूज मराठीसाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.
यापूर्वी कमालवेसमध्ये मुरलीधर मंदिर या ठिकाणी आम्ही सेना महाराजांची पुण्यतिथी साजरी करत होतो. त्यानंतर कुठल्याही प्रकारचा खंड न करता गेली 45-50 वर्षे पासून आम्ही ही पुण्यतिथी साजरी करत आहोत. या ठिकाणी दशक्रियेचे कार्यक्रम, त्यानंतर छोटे मोठे साखरपुडा किंवा कुणाचे काही गोरगरिबांचे सर्व कार्यक्रम या ठिकाणी आम्ही करत असतो किंवा भाड्याने पण देत असतो. त्यानंतर आजची परिस्थिती अशी आहे का ज्यावेळेस नदी पात्रामध्ये पाणी आल्यानंतर दशक्रिया विधीचा कार्यक्रम हा इथं होण्यासाठी खूपच अडथळा तयार होतो. त्यानंतर आम्ही काही लोकांना आमचं समाज मंदिर हे भाड्याने किंवा देणगी स्वरूपात काहीतरी देऊन इथं आम्ही ते कार्यक्रम साजरे करतो. परंतु आज अशी परिस्थिती आहे का या सभा मंडप दिलेला आहे, परंतु हा लिकेज पण होतो. दुसरी गोष्ट, आम्हाला वरती या सभा मंडपाच्या वरती मीटिंग हॉल यासाठी आम्ही तुम्हाला प्रस्तावना करत आहे. दुसरी गोष्ट, या मीटिंग हॉलमध्ये काही सुखसुविधा अभाव आहे त्या तिथं ते झाले पाहिजे, यासाठी मी समाजाच्या वतीने तुम्हाला विनंती करतो. त्यानंतर या निधीतून तुम्ही आमदार निधीतून आम्हाला सुशोभीकरणासाठी काही निधी द्यावा ही समाजाच्या वतीने तुम्हाला विनंती. या भरीव निधीतून तुम्हाला समाज तुमच्या बरोबर राहणार. दुसरी गोष्ट, कायमस्वरूपी तुमचा ऋणी राहील. त्यानंतर जीवा महादेव सुशोभीकरणासाठी नगरपंचायतीकडे 20 लाख आले होते, तो निधी परत गेला, याची पण तुम्ही सखोल चौकशी करावी ही समाजाच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो.
यानंतर.
कीर्तनाच्या कार्यक्रमाला होतो, रुंभोडीच्याही एका कार्यक्रमाला होतो आणि आज सायंकाळी पण सेना महाराजांच्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाला उपस्थित आहे. सेना महाराजांचा जो कालखंड आहे तर तो संत एकनाथ महाराज, संत तुकोबा आणि त्या दरम्यानचा हा कालखंड आहे. त्या काळात थोडा विचार करा, 4-4.5 म्हणजे त्या साधारण 300 350 किंवा 600-700 वर्षापूर्वीचा कालखंड आपण जर घेतला तर आज पाहत आलो आपण त्यावेळेला ही जातीय व्यवस्था कशी असेल. पण त्या काळामध्ये त्या संत महात्म्यांनी पांडुरंगाचं भजन कीर्तन केलं, वाऱ्या केल्या आणि तेव्हापासून वारकरी संप्रदायाची पताका उंचावर ठेवली. त्यावेळेला जाती व्यवस्थेतून संत महंत आले होते. त्यांच्या भक्तीतून, त्यांच्या त्यागातून ते सगळे संत महंत पुढे आले. म्हणजे आज आपण पाहत असेल की आपण सगळे भारतीय आहोत, विविध जाती धर्माची लोक सगळे एकत्र आहेत, पण कोण कोणाची पोळी भाजायला काय करेल काही तपास नाही. कुणी जातीचं कोण धर्माचा आधार घेणार. खरं तर आपण त्यावेळेला पाहिलं की संत महात्मे सगळे एकत्र यायचे. त्यावेळेला जोहार चालायचे, जोहाराची परंपरा जायची. आज जोहार म्हटलं की पोलीस केस पर्यंत, मारामारीपर्यंत भांडणं जातात. पण त्यावेळेला ती जोहाराची परंपरा होती. म्हणजे पंढरपुरात गेली तर जोहार घातली जायची, सप्ताहामध्ये जोहार घातली जायची. म्हणजे असं सगळं भारावलेलं वातावरण त्या संत महंतांनी आपल्याला दिलंय. आज तुम्ही ज्या माझ्याकडे मागण्या ठेवल्या, खरं तर कागदपत्राची पूर्तता करा. तुम्हाला जे काही सुशोभीकरण पाहिजे, बांधकाम करायचं आहे, सभामंडप करायचं आहे, हा निधी माझ्याकडनं दिला जाईल या शब्द. तुम्हाला ज्या अडचणी येत आहेत, कदाचित जीवा महालेंच्या सुशोभीकरणासाठी, चौक सुशोभीकरणासाठी 20 लाखाचा निधी आला होता असं तुमचं म्हणणं आहे. जर आला आणि तो परत गेला तर याच्या मागे एक तर कागदपत्राची पूर्तता नगरपंचायतीनं पूर्ण केलेली नसावी, हा सगळ्यात मोठा अडथळा तयार असेल. तर त्याची तर चौकशी करतो, पण भविष्याच्या काळात जर आपल्या कामामध्ये जर कोणी अडचणी आणत असतील तर त्यांना खड्यासह बाजूला केलं पाहिजे. आज तुम्हाला जाणीव असावी की अकोले शहरामध्ये जेवढी काही कामं केली त्यातली 90% कामं ते 5 वर्षामध्ये किरण लहामटेने केले होते.
तुम्ही संधी दिली, परत संधी दिली, काम करत राहणं, कारण त्या आडवाडीच्या राजकारणात जास्त दिवस निघत नाही. म्हणजे जर कुणी जीवा महालेच्या स्मारकाचा पैसा जर अडवला असेल, तो वापरला नसेल, तर त्याच्यासारखा करंटा कुणीच नाही. कारण होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवरायांचा असे साथीदार होते 18 पगड जातींचे, तर ते जीव द्यायला तयार होते. शिवरायांचा चढाओढ लागत होती की माझा नंबर, माझा नंबर. आणि आज जर अशा कर्तृत्ववान योद्ध्यांसाठी जो निधी सरकारचे तो जर वापरून दिला जात नसेल कुणाकडनं, तर यासारखी खेदजनक बाब. अकोल्यामध्ये तुम्हाला माहीत असावं म्हणून सुरुवातीच्या काळात माझाही जवळजवळ 12-15 कोटीचा निधी परत गेला होता. पण नंतरच्या काळात बस स्टँडसाठी मी निधी वापरला. आता त्या 3 नंबर वार्डच्या याच्यात गेट करून दिला. कारखाना रोडला जवळजवळ आपण 10, 12, 15 कोटी रुपये निधी वापरला आणि आताही परत निधी येणार आहे. त्या निधीचा वापर खरं तर सत्ता ही लोकांसाठी असते. लोकांनी निवडून दिलेलं असतं ते काय पोळ्याचा बैल म्हणून नसतं ना, तर त्यांना काम केलं पाहिजे. हे जर ज्याला कळालं नाही तर त्याला लोक त्याची जागा, तुम्ही सांगितलं, मी नाही सांगितलं. तर त्यामुळं भविष्याच्या काळात तुम्ही कागदोपत्र घेऊन या. जर व्यत्यय करून करून किती करेल, त्यांचा एकच वर्ष राहिलं आहे का? मला आजच कुणीतरी वार्ता, मला वाटतं रेणुका असेल, त्यांचे सहकारी आले, ते मला म्हणे, बुवा तुमच्याकडं पुढं नगरपंचायत येणार आहे, मग तुम्ही काय करणार? म्हटलंय बघा, पैशाचं आणि दारूचं राजकारण मी आतापर्यंत केलं नाही आणि करणार पण नाही. माझ्या विकास कामातून लोक मला बरोबर. आणि अकोलेकरांना तर पक्की खात्री पडली आहे की किरण लहामटे हा कामाचा माणूस, म्हणजे त्याच्यावर जबाबदारी टाकली तो करतो आणि म्हणून मायबाप जनता बरोबर उभी राहील. मला वाटतं ह्या मंदिरात आमदार व्हायच्या आधी तर बऱ्याच वेळा आलो, पण सुखदुःखाच्या कार्यक्रमात मला वाटतं माझी 5वी 7वी वेळ असेल. है ना? मध्ये त्या एकदा गणपतीच्या का देवीच्या कार्यक्रमाला आलो तेव्हाही दर्शनाला आलो होतो. तर असं सगळं आपलं ऋणानुबंध आहे आणि शेलार मामा हमारे साथ है, है ना? त्यामुळं सगळेच तुम्ही माझेच आहे. विशेष करून आमच्या लाडक्या बहिणी पण मागे बसलेल्या आहेत सगळ्या. असं सगळं गोड आहे. आणि आज मला
या.